नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कुणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोल्यांमधून हिंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची बाळा मी ला। असा लाचार आता पार थकून गेलोय सांगतो या मोल्यांच्या थडग्यावरती मुजरा घालून आता रे की। आता मला हवाय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी इथं दा तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवंय ढगांमधून फोटोग्राफी करण्यासाठी नको बाळासाहेबांचे विचारही नकोत अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको साहेब थांबा थांबा थांब तापी पासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा